अनेक हिंसक कारवायांमध्ये सहभागी असलेल्या नक्षल समर्थकास पोलिसांनी अटक केली. दिलीप मोतीराम पेंदाम असे अटकेतील नक्षल समर्थकाचे नाव असून तो भामरागड तालुक्यातील नेलगुंडा येथील रहिवासी आहे. 21 एप्रिलला उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाने त्याला भामरागड तालुक्यातून संशयास्पद स्थितीत फिरताना अटक केली. दिलीप हा कट्टर नक्षल समर्थक आहे. नक्षलवाद्यांना रेशन पुरवणे, बॅनर लावणे, गावातील नागरिकांना बैठकीसाठी बोलावणे अशी कामे तो करीत होता. 21 मार्चला नेलगुंडा महाकापाडी जंगलातील पायवाटेवर एक claymore mine pressure cooker bomb पुरून ठेवण्यात त्यांचा प्रत्यक्ष सहभाग होता. या संदर्भात आणि इतर प्रकरणांमध्ये दाखल गुन्ह्यात त्याला अटक करण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. शासनाने त्याच्यावर 1.5 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. जानेवारी 2022 पासून आतापर्यंत पोलिसांनी 78 नक्षलवाद्यांना अटक केली आहे.